म्हणजे आपलं काही माहीत नसेल, काय नसेल. आता मी तर नवीनच होतो समाजामध्ये, ठीक आहे ना, फौजमध्ये सोडून. तर मला काय अडलं नडलं मी त्यांना फोन बी करत असतो आणि व्यवस्थित चांगलं उत्तर बिलकुल असं पटणारं देणार आहे आणि मार्गदर्शन त्यांचं चांगलं आहे. तर असे एक आमचे नवीन मित्र आम्हाला लाभलेत या सकल माळी समाजामध्ये. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्यमय आयुष्य लाभो हीच देवाकडे प्रार्थना.
बस.
माननीय श्री अनिल इवळे यांना आमच्या 12 बलुतेदार सकल माळी महासंघातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
अनिल इवळे यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त आपण सर्व इथं जण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार. अनिल इवळे म्हणजे एक सामाजिक कामाची आवड असलेला माणूस. आणि कोणीतरी म्हणलं आहे की बुवा समाजामध्ये प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये 20% समाजसेवा केली पाहिजे किंवा 20% इन्कमचा खर्च केला पाहिजे. दोन्हीपैकी एक जरी केलं तरी ते खूप मोठं काम होतं त्याच्या आयुष्यात आणि समाजाच्या दृष्टीने. तर अनिल भाऊ पैसा पण खर्च करतात, वेळ पण देतात. असं व्यक्तिमत्व आपल्या समाजामध्ये लाभलं आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपले समाजाचे अनिल इवळे साहेब आणि बाळा बलुतेदार संघाचे कार्याध्यक्ष हे सतत आपल्या समाजासाठी कार्य करत असतात. नेहमी गोरगरिबांसाठी मदतीचा हात त्यांचा पुढं असतो. ही परमेश्वराचरणी हीच प्रार्थना आहे की त्यांना सुख, समृद्धी, समाधान आणि कार्य करण्यासाठी ती जी शक्ती आहे, वय जरी वाढलं तरी त्यांच्यामध्ये ती कार्यशक्ती वाढत राहो, हीच परमेश्वराचरणी माझी प्रार्थना आहे.
माझं आम्ही शेजारी एका गल्लीतले, लहानपणापासून बालमित्र. मध्यंतरीचं काळ सर्व्हिसमुळं आम्ही जरा दुरावलो होतो, परंतु रिटायरमेंटच्या काळात त्यांनी जे समाजासाठी कार्य सुरू केलं, मग मी रिटायर झाल्यावर त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामुळं मी तुमच्या समोर आज आहे. नाही तर मी बी सर्व्हिस एक सर्व्हिस आणि घर एक घर करत होतो. आणि त्याचा स्वभाव पहिल्यापासून मी भाषी सर्वांना सांभाळून घेणारा, सगळ्यांचे मतं जपणारा आणि त्याच्यात व्यक्ती कौशल्य आहे, लोक संघटित करण्याचं बी कौशल्य आहे. त्याच्यामुळं 12 बलुतेदार संघटना आता वर्ष 2 वर्ष झाले जिवंत आहे अजून ते. आणि बरेच कार्यकर्ते बी जोडले त्यांनी. असा अनिल सर्वांचे मन जपणारा, त्याला दीर्घायुष्य लाभो, आरोग्य संपन्न जीवन जावं, ही माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या वतीने शुभेच्छा.
मामा इवळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मनातलं काय आहे,
आम्ही त्यांना, ते माझे चुलते असल्यामुळं आम्ही त्यांना तात्या म्हणतो आणि तात्या म्हटल्यानंतर ते माझे भाऊबंद आहे. पण आम्ही असे भाऊबंद या पद्धतीने कधीही राहिलो नाही आणि आजही म्हणजे तुम्हाला सांगतो, मित्रत्वाच्या नात्याने आम्ही एकत्र येतो.
त्यांचे तुमच्या सर्वांचे आधी आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो. अनिल म्हणजे तसा धडाडीचा कार्यकर्ता कंपनीमध्ये असल्यापासून आणि आमच्या एवढे परिवार आमचा असं आहे की सगळे आम्ही एकत्र असतो. आता नारायणने सांगितलं, आम्ही A to Z गोष्टी सगळ्या एकत्र करतो, मित्र म्हणून ना. म्हणजे अनिल माझा भाऊ आहे म्हणून तो मला लाजतो की हे पुतणे आहे म्हणून लाजतो, तसं काही नाही. आम्ही सगळे फ्री म्हणजे एकदम फ्रँकमध्ये राहत असतो तिथं. अनिलसुद्धा एकत्र ज्यावेळेस आला या ठिकाणी, नंतर ते मला सुद्धा म्हणलं होतं की तुम्ही या ठिकाणी सारसनगरला म्हणजे आपल्या नवे सावित्रीबाई फुले नगरला हे काम करता का? पण माझ्याकडं अनेक काम असल्यामुळे मी म्हणलं नको, तिथं काही तसं होणार नाही. तर तो अनेक दिवसापासून या बारा बलद्वारा महासंघाचं काम करतो, सकल माळी समाजाचं काम करतो आहे, कंपनीमध्ये सुद्धा काम करीत होता. तर अशा या गुणी माणसाला, माझ्या बंधूला पुढील आयुष्य आनंदाचं, भरभराटीचं, विना कटकटीचं जावं आणि निरोगी जावं असं मी परमेश्वराला प्रार्थना करतो व थांबतो.
आज आपले सगळ्यांचे मार्गदर्शक अनिलजी इवळे यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांची माझी ओळख झाली तो पहिला दिवस म्हणजे त्यांची तळमळ चालू होती, माळी समाजाचा जिल्हास्तरीय मेळावा कसा होणार नगरमध्ये, हे आपल्या लोकांना आता मुद्दामून सांगतो मी की त्यांची माझी ओळख कुठं झालेली. त्या तसं पाहिलं तर त्यांचे बंधू जे आहेत ना, बाळासाहेब इवळे आणि त्यांचं पुतणे राहुल इवळे, त्यांचा माझा जुना परिचय. पण यांची, इवळे साहेबांची माझी पहिली ओळख कशी झाली, ते कोणाला तरी त्यांनी कोणीतरी त्यांना सांगितलं, हे पत्रकार आपले आहेत माळी समाज.
बाळूनी सांगितलं.
मग ते मला म्हणले की ही पत्रिका आहे कार्यक्रमाची, लक्ष्मीनगरमध्ये मेळावा आहे, आपले लोक कसे गोळा होणार, ते एक लय अडचण आहे. म्हणलं हा ना, खरंच ती समस्याच आहे म्हणलं आपल्याला. आणि त्यावेळेस आपले सकल माळी समाज ट्रस्ट नाही, काही नाही, काहीच वारा नव्हतं, काही समाजाचं असं काही संगठन पुढं येणार असं काही दिसलं नाही. वेगवेगळ्या संस्था चालू होत्या वेगवेगळ्या पद्धतीने, पण त्यांना ते बाहेरगावचे दुसऱ्या जिल्ह्यातल्या लोकांचा संपर्क होता. त्यांनी सांगितलं की आपल्या इथे लोक जमायला पाहिजे म्हणून त्यांची माझी ओळख झाली. तर त्यावेळेस मला कळालं की खरंच ते तळमळ कसे करतात, समाजासाठी झटणारे आवड आहे त्यांना. आणि ते रिटायरमेंट जशी झाली ना, तुम्हाला सांगतो, तसं त्यांनी ते ध्यासच घेतली नाही की काहीतरी समाजासाठी नवीन करायचं आणि त्यातून काहीतरी समाजाची निर्मिती होईल. काही असो तर मला जरी अडचण आली ना काम करताना त्यांचा सल्ला घेतो मी.
आता सांगितलंय, पण ते कायम ते मार्गदर्शकच आहे. अडचणी आल्या त्यांना विचारतो, ते योग्य सल्ला देतात. मला कामात जेवढे आपण सकल माळी म्हणून करतोय, आता मला पण एवढा अनुभव नाही आहे. हे बाळासाहेबांनी हे एवढे सगळं असे आहेत सगळे म्हणून चालू आहे आणि चांगलं आहे त्यांचं. 12 बोललो तर महासंघात पण काम आहे. OBCची आपली संघटना आहे, त्याच्यामध्ये काम आहे. म्हणजे सामाजिकमध्ये त्यांना कुठं जरी आपण नेऊ सोडलं, त्यांना म्हणलं ना आज या संघटनेत काम करायला लोक नाही, ते मला सांगा मी करतो. म्हणजे असं आपण म्हणलो ना आज जयंती काय करायचं?
मी निघतो बरं का.
तुम्ही बोलवलं, सकल माळी समाजाच्या वतीने दादा आज प्रोग्राम आयोजित केलेला आहे, त्यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो. त्यांनी आता सांगितलं की विचारलं की किती वय झालं, 65 वय. आता जर
62, 62.
62.
62. ते 62 वय हा फक्त आकडा आहे, कारण की आता जरी पाहिलं आपण तरी आपण जर एक नवीन सर्वे अनुसार पाहिलं तर लोक बायोलॉजिकल एज आणि क्रोनॉलॉजिकल एज हे डिफरन्स करतात. बायोलॉजिकल एज म्हणजे काय की तुमची शरीरातल्या पेशींचं वय काय आणि क्रोनॉलॉजिकल एज म्हणजे तुमची जन्मतारखेनुसार एज काय. आता जर पाहिलं आपण की इन्शुरन्स कंपन्या काय काही 30 वर्षाचा जरी व्यक्ती असेल ना आणि त्याचं BMI जर 35च्या पुढे असेल ना, त्याचा इन्शुरन्स होत नाही, कारण की तो बायोलॉजिकली फिट नाही मानला जात. भले 65-70 वर्षाच्या माणसाचं इन्शुरन्स होऊ शकतं ज्याचा BMI 30च्या खाली, पण ज्याचं 30 वय आहे पण BMI 30-35च्या पुढे आहे त्याचा इन्शुरन्स होत नाही, कारण की तो मेडिकली फिट नाही आहे. म्हणजे तो इन्शुरन्स कंपनीच्या दृष्टीने 70 वयाच्या पुढचाच आहे. म्हणजे जरी त्याचं कागदोपत्री वय 30 असलं तरी त्याचा इन्शुरन्स होत नाही. म्हणजे तुमच्या बायोलॉजिकल एजला खूप महत्त्व आहे, तुम्ही कसे हे करताय. आणि जपानमध्ये एक म्हण आहे इकिगाई. इकिगाई म्हणजे इकिगाई नावाचं पुस्तक आहे, तुम्ही कधी वेळ तर वाचा. की जपानमध्ये रिटायरमेंट हा शब्दच नाही, त्यांच्या शब्दकोशात रिटायरमेंट नाहीच आहे. जपानी माणूस कधीच रिटायर नाही होत, तो वयाच्या 90 वर्षापर्यंत 100 वर्षापर्यंत काही ना काही ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्वच असतो. तसं असं आपलं सकल माळी समाजाच्या वतीने इवळे साहेब तर कायम ॲक्टिव्ह आहेच, वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून ते 12 बलुतेदारचं काम करतायत, सकल माळी समाजाचं काम करतायत, वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने काम करतायत. आणि असे वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने काम करणारे ॲक्टिव्ह असणारे लोक कधी रिटायर होत नाही, त्यांना दीर्घ आयुष्य लाभतं. आणि त्यांना त्या जे आपण वेगवेगळ्या मी सांगितलं होतं की जेव्हा आपण निस्वार्थ भावनेने सेवा करतो तेव्हा आपल्या शरीराला ॲटोमॅटिक ऑक्सिटोसिन नावाचं हार्मोन मिळत असतं, जे ऑक्सिटोसिन हार्मोन आपल्याला खूप गरजेचं असतं जगण्याकरता. तर ह्या गोष्टी आपल्याला अवेलेबल होतात सक्रिय राहिल्या. मी पुन्हा एकदा त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने, सकल माळी समाजाच्या वतीने शुभेच्छा देतो व त्यांना असंच दीर्घ आयुष्य लाभावं.
आज आपले सर्वांचे परममित्र, मित्र भरपूर असतात, परममित्र हे महत्त्वाचा शब्द आहे. अनिलजी इवळे यांचा आज 62वा वाढदिवस आहे. अनिल इवळे यांच्याबाबत आपण सर्वांनी वेगवेगळे त्यांचे अनुभव, त्यांच्याबद्दल जी काही माहिती आहे ती सांगितली. माझी त्यांची फार जुनी ओळख नाही आहे. आम्ही OBC VJNT Jan Morcha ज्यावेळेस स्थापन केला त्यावेळेस अनिलरावांना उपाध्यक्ष केले आणि त्यांची साथ त्यावेळेसच होती. कारण त्यावेळेस तो एक मोर्चा असा होता की त्या मोर्चा पुढे जाऊन आपली नगरमध्ये एक मोठी सभा झाली. त्यानंतर आपण सकल माळी समाज चळवळ सुरू केली, त्यावेळेससुद्धा आणि भाऊ पुढे सगळ्यांच्या पुढेच होते. 12 बोलतरामध्ये जरी ते कार्याध्यक्ष असले, परंतु कुठल्या संघटनेमध्ये जे काय काम असेल ते कधीच ते त्याच्या मागं पुढं बघणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना मान पान सन्मान, माझं नाव नाही आलं, मी मागं बसलो हा विषय नाही. परत पदाधिकाऱ्यांचं हेच असतं, परंतु येवले साहेबांच्या बाबत ती एक पहिल्यापासून एक चांगली संकल्पना आहे. येवले साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी एक छोट्या खाणी कार्यक्रमामध्ये सकल माळी समाज ट्रस्टच्या वतीने आपला या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आपला हा सत्कार ठेवला. या सत्कार आपण स्वीकारावा ही मी विनंती करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आम्ही हेच उद्योग करत होतो.
हा, आता करतो मग थांबतोय. असं. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय जय श्रीराम.
हा, झालं. ओके.
आजचा सकल माळी समाज ट्रस्टतर्फे माझा जो वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ व शाल देऊन जो सत्कार केला, हा सत्कार मी पूर्ण भारावून गेलो आहे. कारण सकल माळी समाज हे एक माझे कुटुंबासारखे आहे. असं वाटतं की कुठल्याही कार्यक्रम आलो का असं वाटतं आपण एक कुटुंबामध्ये आपल्या कुटुंबात आलो आहे. आणि कोणतंही काम असं बाळासाहेब असो, पडोळे साहेब असो, पुंडसाहेब असो, हे यांनी कधी बी फोन केला तरी मी किती म्हणजे महत्त्वाचं काम असलं तरी आवर्जून येतो आणि कार्यक्रम अटेंड करतोच. कारण मला ते एक रिटायरमेंटनंतर एक आवड निर्माण झाली. जोपर्यंत मी ड्युटीला होतो तोपर्यंत मी कोणाच्या मौतीला जात नव्हतो, लग्नाला जात नव्हतो, कारण वेळच भेटत नव्हता. पण रिटायरमेंट झाल्यानंतर मी असं ठरवलं की नाही बा, समाजासाठी झोकून द्यायचं, आपण घरात बसायचं नाही. घरात बसलं का मग आजार वाढतो. त्याच्यामुळं आपण चार लोकात राहिलो, समाजामध्ये वावरलो तर आपल्याला आपलं आरोग्य व्यवस्थित राहतं.
आणि आपले राहिलेले दिवस चांगले जातात. आणि आपल्याला प्रत्येक जे अनुभवी लोक येतं आपल्या सकल माळी समाजामध्ये, त्यांचा अनुभव पण आपल्याला कामी येतो. आणि ही टीम आपली अशी आहे की कोणाचाही सुखदुःख असो, कोणी ॲडमिट असू द्या, कोणाचं लग्न असू द्या, कोणाचा काही कार्यक्रम असू द्या, आवर्जून सर्वजण बाळासाहेबांनी फोन केले का नाही कुणीच म्हणत नाही, सर्वजण आवर्जून येतात. आणि याच्यामध्ये कसं सर्वजण मित्रासारखे वागतात. त्याच्यामुळं तुम्ही आज जो माझा सत्कार केला त्या सत्कारामुळे मी खूप भारावून गेलो आणि सर्वांच्या वतीने मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.